नमस्कार. अर्णव ईश्वरी हे घरात पूजा करणार असतात एकत्र मिळून. त्यासाठी आता तिथे सगळेच जमलेले असतात. तेवढ्यात अचानकपणे लावण्या येते आणि लावण्या अर्णवच्या बाजूला उभं राहून थेट त्याच्या हाताला हात लावत त्या पूजामध्ये सहभागी होते. आता हे अंजली पाहते आणि लगेचच ती बोलू लागते, काय गं हे लावण्या, काय करतेस तू हे? त्यावर लगेचच लावण्या म्हणत असते, कुठे काय करते मी? त्यावर लावण्याला अंजली म्हणत असते, अगं ही पूजा नवरा बायको या दोघांनी मिळून एकत्र करायची असते. त्यावर लगेचच आता लावण्या म्हणत असते, हो मला माहिती आहे, मी अगदी बरोबर करते. ए एस आरशी अशाच पद्धतीने मी जुळवून घेणार आहे यापुढे. त्यावर अंजली लावण्याचा हात धरते आणि म्हणत असते, बाजूला हो, इथे ईश्वरीची जागा आहे, अर्णव ईश्वरीच्या मध्ये येण्याचा प्रयत्न करू नकोस. त्यावर लावण्याला आता थेट पाठीमागून आजी म्हणत असते, काळजी करू नकोस तू. आणि लगेचच आता आजी म्हणते, अंजली काही चुकत नाही तिचं, मीच तिला इथे बोलवलेलं आहे आणि मीच सांगितलंय अर्णवबरोबर पूजेत सहभागी हो म्हणून. त्यावर अंजली म्हणत असते, आजी हे चुकीचं आहे, तुला चांगलंच माहिती आहे की अर्णव आणि ईश्वरीचं लग्न झालंय, त्या दोघांशिवाय या पूजेमध्ये इतर कोणीही सहभागी होऊ शकत नाही. त्यामुळे तू प्लीज या लावण्याला इथून जायला सांग किंवा निदान या पूजेपासून जरा लांब राहायला सांग. त्यावर लगेचच आता आजी म्हणत असते, नाही हा नाही अंजली, तुला मध्ये पडण्याची गरज नाही आहे, मी लावण्याला बोलवलंय तर तू माझा मान राख, तिला अर्णवच्या बाजूला उभं राहून जोडीचा मान घेऊ दे. आता अशातच आता अंजलीची गोची झालेली असते आणि अंजली स्वतःशी बोलत असते, काय करू मी आता, आजीच्या विरोधात कशी जाऊ? आणि अशातच आता ईश्वरी थेट अंजलीकडे पाहत असते. त्याच वेळेला अंजली म्हणत असते, ईश्वरी काळजी करू नको, सगळं काही नीट होईल. आणि अशातच आपण पाहतोय आता थेट अर्णवच्या हाताला हात लावून अंजलीच्या बाजूलाच उभी असलेली लावण्या पूजा करत असते आणि अचानकपणे तिथे देवी आईच्या कृपेने बहुतेक थोडासा छोटा अग्नीची ज्वाला भडकते आणि लगेचच आता लावण्याच्या हाताला लागते. लावण्या लगेचच टुनटुन उड्या मारते आणि अशातच आता ती एका क्षणात तिथून बाजूला झालेली असते आणि ती बोलू लागते, नाही गं बाई नाही, मी असलं काही करणार नाही, खूपच डेंजरस आहे हे. असं बोलून आता लावण्याने जणू आजीचा प्लॅन हंड्रेड पर्सेंट फ्लॉप केलेला असतो. आजी स्वतःशी बोलत असते, काय ही लावण्या, हिला तर धड अर्णवबरोबर पूजेत सहभागी होता येत नाही, कशी बनणार ही या घरची सून, मला तर खूप टेन्शन आलंय. आणि अशातच आता थेट लावण्याला झालेली दुखापत आणि त्यातून पुढे घडणारा अजून महाभयंकर प्रसंग पाहता लगेचच अंजली म्हणत असते, पाहिलं आजी, म्हणजे देवी आईला सुद्धा मान्य नाहीये की अर्णव बरोबर लावण्य असावी. तुला कळतंय का, अर्णव बरोबर फक्त ईश्वरीच असावी असं देवी आईला वाटतंय. त्यामुळे तू अर्णव बरोबर लावण्याचा नाही तर ईश्वरीचाच विचार कायम कर. आणि अशातच आता थेट लावण्याला बाजूला पडलेलं बघून आजी स्वतःशी बोलत असते, या लावण्याने तर माती खाल्ली, काय करू मी आता, या लावण्याला कसं समजावू. आणि अशातच आता थेट अंजलीने ईश्वरीला जवळ घेत म्हटलेलं असतं, ईश्वरी काळजी करू नको, तुझी जागा या घरात कोणीच घेऊ शकत नाही आणि तुझी जागा नेहमी अर्णवच्या बाजूलाच असणार आहे, त्यामुळे तू काळजीच करू नको. अशा अनेक लावण्या येतील, त्यांना आपण फाट्यावर मारू. आणि अशातच आता थेट लावण्या अंजलीकडे रागाने पाहत असते आणि तेवढ्यात आपण पाहतोय अर्णव आणि थेट ईश्वरीने छान प्रकारे पूजा संपन्न केलेली असते. आणि अशातच आता थेट अर्णव म्हणत असतो, ताई ऑल राईट. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, हो. आणि अशातच आपण पाहतोय आजीच्या समोर अर्णव जाताच आजी म्हणत असते, काय रे अर्णव, एवढं सगळं घडलं, तू काहीच कसं बोलला नाही? त्यावर अर्णव म्हणत असतो, आजी उगाचच वादाला फोडणी देऊन वाद वाढवायचा नाहीये मला. हे वाक्य ऐकल्यावर मात्र आता थेट आजी म्हणत असते, म्हणजे तुला काय म्हणायचं आहे, मी वाद वाढवते? त्यावर अर्णव म्हणत असतो, आजी मला तसं म्हणायचं नाहीये, पण उगाचच शब्दाला शब्द वाढून प्रॉब्लेम वाढण्यापेक्षा आपण तिथवरच शांत राहिलेलं बरं. इकडे आपण पाहतोय आता वल्लरीने लावण्याला आपल्या खोलीमध्ये नेलेलं असतं आणि वल्लरी म्हणत असते, काय गे लावण्या, साधं धड तुला त्या अर्णवबरोबर पूजेमध्ये सहभागी होता आलं नाही, नीट उभी राहिली असतेस ना तर ती अग्निज्वाळा तुझ्या हाताला लागली नसते. काय गरज होती एवढा शॉर्ट्स ड्रेस घालायची, सांग ना. आणि अशातच आता लावण्या म्हणत असते, ए मामी, उगाचच मला या सगळ्यामध्ये अडकवण्याचा प्रयत्न तुमचा एनीटाईम असतो ना, पण जराशी काही चूक झाली तर लगेचच सगळं खापर तुम्ही माझ्यावर फोडताय. लक्षात ठेवा, लावण्या मी लावण्या, रस्त्यावरची मुलगी नाहीये. त्यावर लगेचच आता वल्लरी म्हणत असते, अगं रस्त्यावरची नाहीयेस तू, पण रस्त्यावर राहणाऱ्या लोकांसारखं वागायला लागली आहेस तू. त्यावर लगेचच आता लावण्या म्हणत असते, उगाचच काही बोलू नका, मी असं तसं ऐकून घेणार नाही हा. आणि अशातच आपण पाहतोय आता लावण्याला शेवटी वल्लरी म्हणत असते, अगं चिडतेस काय, अगं तू चिडलीस ना तर आपल्या दोघांचं नुकसान आहे, दोघांनी एकमेकांना समजून घेतलं पाहिजे. आता मी काय सांगतो ते नीट ऐक, या सगळ्या प्रकरणातून जर बाहेर पडायचं असेल ना तर लवकरात लवकर आपल्याला त्या ईश्वरीला या घरातून कायमस्वरूपी बाहेर काढावं लागेल. त्यावर लावण्या चिडते आणि बोलत असते, कधी कधी काढणार आहात तुम्ही बाहेर, ती ईश्वरी मला त्या घरात नको. त्यावर वल्लरी म्हणत असते, अगं लावण्या जरा धीर धर, लवकरात लवकर त्या ईश्वरीला आपण कायमस्वरूपी तिच्या त्या भिकेल्या बापाकडे पाठवून देऊ. त्यावर लावण्या म्हणत असते, मामी कधी येणार तो दिवस? आणि तेवढ्यात आपण पाहतोय त्या रूममध्ये अर्णव आलेला असतो. अर्णव म्हणत असतो, काय लावण्या, कोणत्या दिवसाची वाट पाहतेस तू? त्यावर लगेचच आता लावण्या आणि मामी म्हणजेच वल्लरी चांगलेच घाबरतात, कारण या अर्णवने नेमकं काय ऐकलं असेल या भीतीने या दोघांचा थरकाप उडालेला असतो. या दोघांना घाबरलेलं पाहून आता अर्णव म्हणत असतो, तुमच्या दोघींचं ना काय चाललंय चांगलंच माहिती आहे मला, पण लक्षात ठेवा मी मूग घेऊन गप्प बसतो याचा अर्थ हा नाही की मला काही कळत नाही. सुधरा, अजूनही वेळ गेलेली नाहीये, नाहीतर तुम्हा दोघींना पश्चाताप केल्याशिवाय हाती काही उरणार नाही. त्यावर लगेचच आता अर्णवचा मामाही तिथे येतो आणि तो म्हणत असतो, अर्णव कोणाशी बोलतोयस तू? या वल्लरीशी? अरे ही वल्लरी कधीच सुधारण्यातली नाहीये, ती इतरांना फक्त बिघडवण्याचं काम करते. आता ती या लावण्याचं डोकं फिरवणार, मग लावण्या शेवटी येऊन इतर कोणाचं डोकं फिरवणार. अशा पद्धतीने वल्लरी आपलं कालचक्र सुरूच ठेवणार. त्यावर लगेचच वल्लरी म्हणत असते, अहो काय बोलताय तुम्ही, आणि प्रत्येक वेळेला मला घालून पाडूनच तुम्हाला बोलायला हवं का? त्यावर वल्लरीचा नवरा म्हणत असतो, काय ना, मी तुला चांगलंच ओळखतो, आताच्या मुलींना तू फाट्यावर मारायचा जो काही प्रकल्प राबवलायस ना. अशातच आता थेट अर्णवला ईश्वरीने आवाज दिल्यावर ईश्वरीच्या जवळ अर्णव जातो आणि तेवढ्यात ईश्वरी म्हणत असते, अर्णव सर मला आत्ताच्या आत्ता घरी जायचं आहे, मला घेऊन चालाल का? त्यावर तिथे लावण्या येते, ती म्हणत असते, काय काय ईश्वरी, ए एस आरला काय तू हलक्यात घेतेस का? काय तुझा नोकर आहे का तू? तू म्हणालीस चल तर तो चालणार, तुला कळत नाहीये तो इतक्या मोठ्या इंडस्ट्रीचा मालक आहे. त्यावर आता लावण्याला अर्णव म्हणत असतो, तू ईश्वरीला कशी काय झापू शकतेस ग? आणि ईश्वरी या सगळ्याची मालकीण आहे, या अर्थाने तीही तुझी मालकीणच झाली आणि मालकीणशी अशा आवाजात बोललेलं मी खपवून घेणार नाही. त्यावर लगेचच आता अंजली म्हणत असते, वा अर्णव वा, आता तर तू कमालच केलीस. जर तू अशा पद्धतीने वागलास ना तर निश्चितच मी तुला गॅरंटीने सांगते, ही लावण्या एक दिवस नक्कीच या घरातून निघून जाईल आणि तो दिवस लवकरच येईल. त्यावर लगेचच आता अर्णव म्हणत असतो, ताई खरं तर मला लावण्याचं तोंडही पाहायचं नाहीये, पण तीच माझ्या मागे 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 फिरत असते. त्यावर ईश्वरी म्हणत असते, पण ते तुम्हाला आवडतं ना? त्यावर आता अर्णव म्हणत असतो, मी सिंदूर काय बोलताय तुम्ही, हे का आवडेल मला? मला तर तुम्ही. आणि अशातच ईश्वरी आता अर्णवकडे खूप टक लावून पाहत असते. त्यावेळेला अंजली म्हणत असते, कळलं कळलं बरं, ओ अर्णव सर, कळलं आम्हाला तुम्हाला कोण आवडतं ते. आणि अशातच आता अंजली ईश्वरीकडे बघून हसत असते. ईश्वरीलाही कळून चुकलेलं असतं की अंजली ताईला नेमकं काय म्हणायचं आहे. आणि लगेचच आता अंजली म्हणत असते, चला चला तुमच्या दोघांचं चालू दे, मी जाते माझ्या कमरेत. आणि लगेचच अंजली स्वतःच्या कमऱ्यामध्ये जायला निघालेली असते. मित्रांनो, हा भाग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा आणि असेच नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.